तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Bai g aaiमध्ये. आजचा विषय काय, आज गाडी थांबवून मी पूर्णपणे रस्त्यामध्ये थांबून हा व्हिडिओ का बनवते? तर हे बघा, मी आता पण हायवेवर आहे, रस्त्यावर आहे, व्हाईट लाईनच्या आतमध्ये आहे, पण मी उभी आहे. तर मी का हा व्हिडिओ बनवते, तर खूप बऱ्याच वेळेला असं होतं की जे लोक कधी कधी रस्त्यावर जाताना येताना बघतात पाहतात की मी स्कूटी चालवत असते आणि ज्यावेळेस जे मला क्रॉस गेलेले आहेत किंवा माझ्या पुढून जर गेलेले असतात त्यांना ही गोष्ट माहीत असते की मी कंटिन्युअसली काहीतरी गाडीवर असताना बडबडत असते, काहीतरी माझं बडबड असते. आणि आज शेवटी मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय की आज मी असंच स्कूलवरून घरी चालले होते आणि घरी चालले असताना समोरून एक कार येत होती, मोठी कार होती, चांगली कार होती. आणि जेव्हा ती कार येत होती त्यावेळेस येत असताना ते कारचे जे ड्रायव्हर होते ते एक आजोबा होते, म्हणजे वयस्कर होते. आणि त्यांनी मला असं, मी बडबडत होती आणि मी हसत होती आपलीच, तर आता हसणं तर थोडं ओव्हर होतं, तर त्यांनी मला असं असं करून बघितलं की नक्की काय असं, म्हणजे की मी काय बडबडत असेल असं म्हणून. तर मला ते फार कॉमेडी वाटलं, त्यांचं एक्सप्रेशन फार मजेदार होतं. तर मी आज सांगते तुम्हाला की मी गाडीवर असताना सतत काय बडबडत असते, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्ही मला बडबडत असताना पाहिलं किंवा हसत असताना पाहिलं तर तुम्ही मला वेडे समजू नका म्हणून. तर मंडळी, जेव्हा पण मी स्कूटीवर असते, स्कूटी चालवत असते, त्यावेळेस कंटिन्युअसली स्पॉटीफायवर स्वामींची प्लेलिस्ट आहे, स्वामी समर्थांची, आणि ती स्वामी समर्थांची प्लेलिस्ट ऐकत असते. आणि जरी ती प्लेलिस्ट लावायला मला कधी वेळ भेटला नाही की मला लेट झालं, प्लेलिस्ट लावून मी फोन नाही ठेवू शकले, तर कंटिन्युअसली नामजप हे सुरू असतं. कारण की कसं असतं, आपण माळकरी आहे, माळकरीचा नियम असतो की आपण 108 वेळा, म्हणजे एक जी माळ असते ती रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी असा जप करायला हवा. पण तो वेळ मला बहुता वेळ मिळत नाही की सकाळी उठून व्यवस्थित स्वच्छ असताना आंघोळ करून सकाळी उठलं की आपण आपण आपल्या आपल्या प्रपंचाला लागतो. तर हे मिस होत असताना माझं जवळजवळ स्कूलपर्यंत पोहोचेपर्यंत एक 15 मिनटाचा रस्ता आहे, जर मी फुल स्पीडमध्ये गेली तर. तर 15 मिनटाच्या रस्त्यामध्ये जेवढं माझं नामस्मरण होऊ शकतं तेवढं मी नामस्मरण करते, किंवा गाणे असेल तर मग मी स्वामींची भजनं किंवा माझं सगळ्यात आवडता गाणं आहे स्वामींचं की स्वामी 2 म्हणून आलं आहे, स्वामी 2 म्हणून गाणं आहे ते एक गाणं. आणि जर ह्याचं बघितलं की श्रीकृष्णांचं किंवा विठ्ठलाचं भजन म्हटलं तर विठ्ठलाच्या भजनमध्ये मला माझं माहेर पंढरी हे भजन खूप जास्त आवडतात आणि ते मला ऐकले की मला एक समाधान भेटतं. स्कूलमध्ये जाऊन शिकवताना एक वेगळ्या प्रकारची शांतता असते स्कूलमध्ये जाईपर्यंत, आणि मग त्याचा इफेक्ट मला कामावर पण दिसतो. तर तुम्ही नामस्मरण करता का? नामस्मरणाचे खूप छान एफेक्ट्स असतात आपल्या माइंडवर, आपल्या बॉडीवर. एखाद्या गोष्टीमधून मिळालेला शॉक ॲब्झॉर्ब करणं हे नामस्मरणाची खूप मोठी ताकद आहे की नामस्मरण जो माणूस करतो त्याचे बाहेरच्या युनिव्हर्सिटीजमध्ये, म्हणजे इंडियाच्या बाहेर, इंडियामध्ये नाही, इंडियाच्या बाहेर जो नामस्मरण करतो त्याच्यावर केलेले स्टडीज आहेत. एक नाही हजारो हजारो लोकांचे स्टडीज आहेत ज्याच्यामध्ये दाखवलं आहे की नामस्मरण केल्यानंतर त्यांच्या मेंदूमध्ये असलेल्या ग्रे मॅटरमध्ये आलेला फरक. तर तुम्ही नामस्मरण करता का? कोणाचं करता? तुमचं आवडतं गाणं कोणतं किंवा तुमचं आवडतं भजन कोणतं? नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढच्या वेळेस जेव्हा पण तुम्ही मला स्कूटीवरून जाताना बडबड करताना पाहता तर नेहमी लक्षात ठेवा की मी नामस्मरण करते आणि तुम्ही जर दिसलं तर तुम्हाला पाहून श्री स्वामी समर्थ.